दिनांक 1 डिसेंबर 2024, एक दिवसीय शिबिर, NDS new diet system, Shri क्षेत्र देहू, दुपारचं अमृत भोजन. सेवेसाठी कोण आहे सर? काय नाव?
राव.
राव.
हा, कांबळेसोबत आलो.
अच्छा, कांबळींबरोबर आधी आले होते. Okay okay okay. Sir, तुमचं काय नाव?
दिवटे.
दिवटे, हां हां, गणेश दिवटेंचे वडील. ओके ओके सर, कुठून आले तुम्ही? काळेवाडीतून आले. सर, तुमचं नाव?
संजय चव्हाण, आबा चव्हाण.
संजय चव्हाण, आबा. आज सेवेसाठी सकाळपासून पती आणि पत्नी दोघंही. सर, आपलं नाव आणि ठिकाण?
विकास बगने, अहमदनगर.
अहमदनगर. सर, तुमचं नाव सांगा.
सचिन शेरकर.
सचिन शेरकर, अहमदनगर. आज नगरवरून सेशनसाठी, सेवेसाठी. सर, कसं वाटतंय जेवण? ठीक आहे. तुमचं पण ताट फस्त होत आलंय. आवडलं? व्यवस्थित आहे. काय आवडले तरी एक नंबर कशाला द्यासन?
नाही, कशाला एक नंबर द्या हा प्रश्न.
हाच प्रश्न पडला, म्हणजे सगळंच एक नंबर आहे. मठ्ठा घेतला? पिऊन बघितला?
सगळं.
मठ्ठा घेतला, पिला?
हो.
पिला. कशी वाटती चव त्याची? काय गरज वाटते कुठल्या गाईचं, म्हशीचे दुधाची गरज आहे?
टेस्ट एकदम
व्यवस्थित आहे. ओके. Young generation.
बिना वाफवलेले पोहे खाणं.
अच्छा, <laughs> रॉ पोहे, कच्चे पोहे, कच्चे वाटणार पण नाही. चौकास होऊ द्या, चौकास होऊ द्या. चांगले आहेत ना? तुमच्या तुमच्या जागेवर खुर्ची बसलं तरी चालेल जेवायला, काही प्रॉब्लेम नाही उभं राहून जेवण्यापेक्षा. सावकाश होऊ द्या.
ताट फस्त. काय आवडलं सर? जे आवडेल ते घ्या परत. हां, भरलं पोट, तृप्ती झाली. <laughs> आवडले? <laughs>
सर, एक नंबर.
एक नंबर आहे. कशाला एक नंबर द्या सर?
सगळ्यांना.
सगळ्यालाच?
सगळ्यालाच.
तरी पण एखादं.
कोशिंबीर.
कोशिंबीर, ओके. चला, बरं वाटलं. तुमचं ताट फस्त झालंय. शेंगदाणे वगैरे, काजू आणि शेंगदाण्याची.
आणि हे ताक नंतर मग काय?
ते नारळाचं दूध आहे. आज तुम्हाला सांगितलं ना, जवळपास एवढे नारळ, 101 नारळ फोडून तुमच्यासाठी मठ्ठा, दूध वगैरे बनव.
कल्पना पण नाही असं छान.
असं जेवण असू शकतं.
बीटचा हलवा सुंदर.
बीटचा हलवा बघा, किती पदार्थ आहेत. बटाटा वडा, टिक्की पण दिलेली तुम्हाला बटाट्याची. हां, आणि तो सुद्धा रॉ फॉर्ममध्ये आहे, उकडलेला नाही. हां.
तेल नाही वापरले.
तेल पण नाही आहे. थोडंफार बायडिंगसाठी पोह्यावर कच्चवरून टाकला असेल तर जरा थोडेसे हळद बरेच चिटकून राहावी म्हणून.
एक्सलंट.
चांगलं आहे. सावकाश होऊ द्या. पहिल्यांदाच असं ताट बघायला भेटतं रंगीबेरंगी. सर, आवडलं?
एक नंबर.
सावकाश होऊ द्या. हं? सावकाश हो. तुमचं ताट तर फस्त झालं सर. सर, ताट फस्त आवडलं? सावकाश होऊ द्या. आवडलं सर? काही गरज आहे का शिजवायची?
काय नाही.
सावकाश होऊ द्या. टेस्टी आहे. सावकाश होऊ द्या सर. सावकाश होऊ द्या. आवडलं जेवण? काय आवडलं तरी? सगळंच आवडलं. एक नंबर आहे. <laughs> ताट मस्त.
हो.
आवडलं?
हो.
अजून काय घ्यायचं नाही?
नाही, घ्यायचंय, जाते ना.
जायचंय ना?
त्यांच्यासाठी थांबले.
अच्छा, सावकाश होऊ द्या.
छान आहे जेवण.
छान आहे. असं फिलिंग पण कधी केलं नसेल, इमेजिंग पण केलं नसेल की असं असू शकतं.
टेस्ट मस्त आली.
हा ना? एकच मिनिट, मला जाऊ द्या पुढं. आवडले का?
हो.
तुम्ही तरी पीठ आहे. सावकाश होऊ द्या. जेवायचं ना मग तुम्हाला थोडा वेळ आहे. <laughs> व्हिडिओ होत नाही त्यामुळं.